Raghav,
हा.
एक गोष्ट सांगू का तुला? मी खरंच कुकरमध्ये नेहमीसारखं पाणी घातलं होतं रे. मला खरंच कळत नाहीये.
रमा, कुकर हा एवढा मोठा विषय आहे का एवढी चर्चा करण्यासाठी? ते ना सोडून. रमा, एक सुचव.
काय?
रमा, मला माहितीये आपल्या या संसारात तू खूप छान रमलीस, पण तुला स्वतःसाठी काही करावंसं नाही वाटत? नाही म्हणजे माझी बायको Rama Raghav पुरोहित या व्यतिरिक्त तुझी स्वतःची एखादी ओळख असलेली नाही आवडणार तुला? मला तरी खूप आवडेल.
हम्म.
आणि माझ्यावर रुसून तू तुझ्या डॅडकडे जाण्यापेक्षा आनंदाने जा ना. त्यांना त्यांच्या कंपनीच्या कामात मदत कर. हे बघ, मला माहितीये तू माझ्यासाठीच हे सगळं सोडून आलीस.
माहिती आहे ना, मग परत परत तेच का सांगतोस मला राघव? हे बघ राघव, मला फक्त तू हवास आणि ते सगळं सोडून आले मी, ह्याची काही खंत नाहीये मला.
ते मला चांगलंच माहितीये रमा, आणि मी कायम तुझाच असणार आहे. पण तुझ्या आवडीच्या कामात तुझ्या डॅडला थोडी मदत कर, है ना? म्हणजे तुझा वेळही जाईल आणि तू काहीतरी केलंस, छान गोष्ट केलीस, याचा तुला समाधानही मिळेल. ओके नाही?
ओके, विचार करते. बरं आता छोटे गुरुजी, उशीर होईल तुम्हाला ऑफिसला जायला, निघा पळा.
जशी आपली आज्ञा मॅडम. Bye bye. आणि डोंट वरी, कॅन्टीनमध्ये खाईन मी.
आई, तुम्ही फक्त यात मीठ टाका, मी पटकन जाऊन आले.
हो हो.
चला सुरू करा आता.
रमाच्या हातची भाजी खाऊनच जाळ होईल जिभेचा. आज सकाळी रमाच्या नावाने फक्त आग पेटली होती, आता वनवा पेटेल, वनवा.